महाड तालुक्यातील इसाने कांबळे गोहत्या प्रकरण, पोलिसांनी ठोकल्या बारा जणांना बेड्या, आरोपींची पोलीस कोठडीत रवानगी, इतर तीन साथीदारांचा शोध सुरू. एमआयडीसी पोलीस ठाण्यात दोन स्वतंत्र गुन्हे दाखल.
महाड तालुक्यातील इसाने कांबळे गावात झालेल्या गोहत्या प्रकरणात पोलिसांनी आतापर्यंत बारा जणांच्या मुसक्या आवळल्या असून त्यांची रवानगी पोलीस कोठडीत करण्यात आली आहे. त्यांचे तीन साथीदार अद्याप फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. महाड एमआयडीसी पोलिसांनी या प्रकरणात दोन स्वतंत्र गुन्हे दाखल केले आहेत. इसाने कांबळे गावात गोहत्येचा प्रकार गोरक्षकांनी पोलिसांच्या मदतीने उघडकीस आणला. त्यावेळी गोरक्षकांबरोबरच पोलिसांवरही हल्ला करण्यात आला. या घटनेचे महाड आणि पोलादपूर तालुक्यात तीव्र पडसाद उमटले. गोरक्षक आणि पोलिसांवर झालेल्या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. सकल हिंदू समाज आक्रमक होऊन प्रांताधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला होता.
इसाने कांबळे गावामध्ये झालेल्या घटनेच्या अनुषंगानं आम्ही दोन गुन्हे दाखल केलेले आहेत. गोहत्येच्या अनुषंगानं एक गुन्हा दाखल आहे, त्याच्यामध्ये सहा ते सात आरोपी आहेत आणि त्यानंतर जी घटना झाली होती त्या घटनेच्या अनुषंगानं तीनशे त्रेपन्न तीनशे सात प्रमाणे आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये आत्तापर्यंत आम्ही बारा आरोपींना अटक केलेली आहे. पहिल्यांदा अटक केलेल्या सहा आरोपींना माननीय न्यायालयाने पहिल्यांदा चार दिवस आणि आम्ही केलेला तपास, गुन्ह्यात झालेली तपासामधली प्रगती पाहून माननीय न्यायालयाने आणखी पाच दिवस, अशी एकूण नऊ दिवसाची पोलीस कोठडी पहिल्या सहा आरोपींच्यासाठी मंजूर आहे. त्यानंतर अटक अटक केलेल्या सहा आरोपींना माननीय न्यायालयाने सहा दिवसाची पोलीस कोठडी दिलेली आहे.
अजून देखील आरोपी अजून या यामध्ये येऊ शकतात.
आणखी तीन आरोपी आहेत, त्यांचा शोध सुरू आहे, त्यांनाही आम्ही लवकरच पकडू.